या कार्यक्रमामध्ये आमदार विक्रम काळे असतील किंवा खासदार सुधाकर शृंगारे असतील, त्यांनी निमंत्रण दिले एक प्रकारे भाषणामध्ये बोलताना, आणि त्याचबरोबर आपलेही आणि आमदार धीरज देशमुख साहेबांच्या बद्दल सुद्धा ती चर्चा आहे लोकांमध्ये, ती होते की आपण भाजपामध्ये प्रवेश करू शकता, असं काय आहे?
नाही, मला असं वाटतं या चर्चा म्हणजे माध्यमांमधून प्रसिद्ध होत आहेत, त्याला कुठला आधार माध्यमाने घेतलेला आहे मला याची कल्पना नाही. त्यामुळं अशा चर्चेंना म्हणजे काय प्रतिक्रिया द्यायची?
ज्या ज्या वेळेस अशोक चव्हाणांची चर्चा झाली त्यावेळेस तुमचं सुद्धा नाव कायम, म्हणजे 2 वर्षापूर्वी पण असंच होतं.
नाही, मला नाही त्याची कल्पना की ती चर्चा का होते. त्यामुळं आता तुम्ही लातूरचे आहात सगळे, तुम्हाला मी तर म्हणजे पूर्णपणे मी काय आहे हे तुम्हाला माहिती आहे.
आज बैठक होती सर मुंबईमध्ये.
त्यामुळे.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला ऑन करा. आमचा हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.